एकदम सर्व वातावरण स्तब्ध झाले. वृद्ध माणूस स्त्रीकडे पाहून तिला आधी जाण्याचा इशारा करतो. तेव्हा ती स्त्री तिच्या भयानक आवाजात म्हणते, नाही, आधी तू जा, तुला जास्त गरज आहे. कित्येक दिवसांनी आज तुला जिवंत शिकार मिळाली आहे, जा. हे ऐकून वृद्ध माणूस पुढे सरकतो. राजेश थरथर कापत त्या वृद्धाकडे बघतो. आता त्याच्या तोंडातून दोन टोकदार सुळे बाहेर आलेले असतात. राजेशला त्याचा अंत स्पष्ट दिसत असतो, पण मरताना सुद्धा त्या भयानक माणसाला पाहण्याची हिंमत त्याच्यात नसते. तेवढ्यात त्याला त्याच्या मानेजवळ गरम श्वासांची जाणीव होते. सडलेल्या मांसाची दुर्गंधी त्याला उलटी करण्यास भाग पाडते. वृद्ध माणूस त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि ओठ त्याच्या मानेजवळ नेतो. राजेश स्वतःला सोडवण्याची धडपड करत असतो, पण त्या वृद्ध शरीरात असलेली शैतानी ताकद त्याला तसबूरही हलू देत नसते. वृद्धाच्या सुळ्यांची टोके राजेशला मानेवर जाणवतात. त्याच वेळी जोरात विजेचा झटका बसल्यासारखे करत तो वृद्ध चित्कारत खोलीच्या कोपऱ्यात जाऊन थरथरत बसतो. राजेश काय झाले हे पाहण्यासाठी डोळे उघडतो. तेव्हा ती स्त्री त्या वृद्धाकडे एक रागीट तुच्छ नजर टाकत राजेशवर झेपावते. पण मानेला ओठ टेकवताच ती देखील चित्कारत त्याच वृद्ध माणसाला जाऊन लटकते. राजेशला काहीच समजत नसते. तो आजूबाजूला बघतो.